नमस्कार. अनेकदा आपल्या सातबाऱ्यावर जितकी शेत जमीन नमूद केली आहे तितकी प्रत्यक्षात दिसत का नाही असा प्रश्न शेतकऱ्यांच्या मनात येतो. त्यामुळे मग आपल्या जमिनीवर शेजारच्या शेतकऱ्यांना अतिक्रमण केलं की काय अशी शंका त्यांच्या मनात उद्भवणे साहजिकच आहे. ही शंका दूर करण्यासाठी शेत जमिनीची शासकीय पद्धतीने मोजणी करणे हा पर्याय त्यांच्यासमोर असतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शेत जमिनीची मोजणी करण्यासाठीचा अर्ज कसा करायचा, त्यासाठी काय कागदपत्र लागतात, मोजणी प्रक्रियेसाठी किती कालावधी लागतो आणि मोजणी प्रक्रिया कशी असते, तसेच मोजणीचे प्रकार किती याविषयीची सविस्तर माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी ॲडव्होकेट वैजनाथ वांजरखेडे. जमीन मोजणीसाठी अर्ज कोठे करावा हे सर्वात प्रथम आपण जाणून घेणे गरजेचे आहे. आपणास आपली जमीन मोजणीसाठी अर्ज करायचा असेल तर तुम्हाला तुमच्या तालुक्याच्या ठिकाणी असलेल्या भूमी अभिलेख कार्यालयात मोजणी करून देण्यासंबंधित अर्ज सर्व शेत जमिनींच्या कागदपत्रांसह सादर करावा लागेल. तसेच कुठली मोजणी करावयाची आहे त्या संबंधित कागदपत्रे जोडावी, जसे की मोजणी कामी आवश्यक कागदपत्रे ही जमिनीचा चालू सातबारा उतारा तलाठी यांच्याकडील, ज्या जमिनीची मोजणी करावयाची आहे त्याचा कच्ची बिनस्किली नकाशा, रहिवाशी पुरावा व सातबारा उतारावरील नमूद सर्व धारकांचे आधार कार्ड व पत्रव्यवहाराचा पत्ता, मोजणी फी चलन भरलेबाबतची मूळ चलन व झेरॉक्स. तर मोजणी प्रक्रिया कशी असते हे जाणून घेऊ. अर्जदाराकडून जमीन मोजणी संदर्भाचा अर्ज भूमी अभिलेख कार्यालयामध्ये प्राप्त झाल्यानंतर मोजणी रजिस्टरवर त्याची नोंद करून त्या अर्जाला एक क्रमांक दिला जातो. त्यानंतर कार्यालयीन कार्यवाही पार पडल्यानंतर संपूर्ण फाईल मोजणी करणाऱ्या सर्वेअरकडे दिली जाते. हा सर्वेअर अर्ज करणाऱ्या व्यक्तीसह त्याच्या जमिनीच्या चारही बाजूंनी असणाऱ्या शेजाऱ्यांना मोजणीच्या कमीत कमी 15 दिवस अगोदर नोटीस पाठवून मोजणीची तारीख कळवतो. आजकाल सर्व जमिनीच्या मोजणी हा प्लेन टेबल पद्धतीचा उपयोग करून केल्या जातात. जमीन खालवर असल्यास किंवा ओढ्या नाल्याची असल्यास तिचे आकारमान प्लेन टेबल पद्धतीने अचूक काढले जाते. मोजणीच्या दिवशी एखादा शेजारील शेतकरी व्यक्ती जर गैरहजर राहिला तर त्या व्यक्तीच्या गैरहजेरीमध्ये देखील मोजणी करता येते. मात्र मोजणी ज्या दिवशी करण्यात येणार आहे याबाबतची नोटीस त्या शेतकऱ्यास दिली गेली असणे गरजेचे आहे. ही बाब आपण लक्षात ठेवली पाहिजे. मोजणीचे साधी, तातडीची, अति तातडीची व अति अति तातडीची मोजणी असे प्रकार असतात व त्यानुसार मोजणीची फी ठरते. साधारणतः साधी मोजणी 180 दिवसात, तातडीची मोजणी 120 दिवसात, तर अति तातडीची मोजणी 60 दिवसात, तर अति अति तातडीची मोजणी ही 10 दिवसामध्ये केली जाते. मोजणीच्या वेळी स्वतः किंवा आपण नेमून दिलेल्या प्रतिनिधीमार्फत उपस्थित राहावे. मोजणीसाठी आवश्यक सामग्री व वस्तू जमवणे व मोजणीसाठी मदत करणे ही आजूबाजूचे सर्व शेतजमीनधारकांचे कर्तव्य आहे. मोजणी करताना संपूर्ण गटाची व सर्वे नंबरची मोजणी करावी. तसेच मोजणीचे प्रमुख प्रकार हे हद्द कायम मोजणी, निमताना मोजणी, पोट हिस्सा मोजणी, भूसंपादन संयुक्त मोजणी, कोर्ट वाटप मोजणी, कोर्ट कमिशन मोजणी, बिनशेती मोजणी, निमताना मोजणी, सुपर निमताना मोजणी व ई मोजणी असे प्रमुख प्रकार पडतात. आपणा सर्वांना वरील मोजणीचे प्रकार म्हणजे काय आहेत याची कल्पना असेलच, पण आपला सर्वांसाठी निमताना मोजणी व सुपर निमताना मोजणी हे प्रकार नवीन असतील. तर चला निमताना मोजणी व सुपर निमताना मोजणी याबाबत अधिक जाणून घेऊया. निमताना मोजणी म्हणजे काय?
मोजणी झाली आणि सर्वेवर यांनी हद्दीच्या खुणा दाखवल्या आणि अशी मोजणी मान्य नसेल तर त्याविरुद्ध अपील दाखल करता येते. असे अपील आपण तालुका निरीक्षक भूमी अभिलेख यांच्याकडे दाखल करू शकतो आणि त्यानंतर तालुका निरीक्षक यांच्यातर्फे ही मोजणी केली जाते आणि त्यास निमताना मोजणी असे म्हणतात. आता सुपर निमताना मोजणी म्हणजे काय? जर आपल्याला निमताना मोजणी मान्य नसेल तर त्या मोजणीवर देखील अपील केली जाते आणि असे अपील जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेख यांच्याकडे केले जाते, त्या सुपर निमताना मोजणी असे म्हणतात.